आबा सुमित्रा, तुला झालाच नाही स्वयंपाक? हां.
भिजवत आहो.
हां, कारण तर तुले जायचं आहे ना पटकन.
हो.
लग्नाले.
हो.
मग आता हे बघा, पाय ना आता किती वेळ झाला ना, पाय ना. मग साडेपाच वाजले ना, पाच वीस. पटपट होऊ दे, कारण तर मग तुले ते सापडली पाहिजे गाडी.
हो.
हां.
पटपट करतो.
हं. कोण कोण आहे बा तुला सोबती?
आहे मायाबाई आहे आणि मावशी आहे.
हां, मई मावशी. हं. ते तिकून येते, तू इकून जा फाट्यावर, मग तिघी जा सोबती. हं. जमते जमते.
मिरून जातो तुझी.
हं. असं काका बनवातो?
चुन्न पोळ्या बनवतो.
चून आणि पोळ्या. जमते जमते, बनव मग आता.
हो.